नमस्कार. Good afternoon all of you. आज pravara कन्या विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या 57व्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने सरकार महर्षी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, सन्माननीय खासदार डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील, पद्मभूषण उपाधीने सन्मानित वात्सल्य सिंधू स्वर्गीय सिंधुताई बाळासाहेब विखे पाटील यांच्या पवित्र स्मृतीस सर्वप्रथम अभिवादन करते. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा सन्माननीय नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी अध्यक्षा, जिल्हा परिषद अहिल्यानगर. प्रमुख अतिथी सन्माननीय श्रद्धा पाटील, PSI, Maharashtra police. सन्माननीय डॉक्टर प्रियांका गांगड, MD, anaesthesia specialist म्हणजे भूलतज्ञ. या तिघीही विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी आहेत. हा त्रिवेणी संगमच झाला आहे हे सांगायला आज खूप आनंद होत आहे. डॉक्टर susmita_vikhe_patil, CEO, pravara ग्रामीण शिक्षण संस्था लोणी. सौ लीलावती सरोदे, शिक्षण संचालिका व कॅम्पस डायरेक्टर. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित पालक, बंधू आणि भगिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यालयाच्या हिरकण्या. सर्वच क्षेत्रात गरुड झेप घेणाऱ्या विद्यालयाचा वार्षिक अहवाल आपणापुढे सादर करताना मला खरोखरच विशेष आनंद होत आहे. मुलींच्या शिक्षणाकडे दूरदृष्टीने पाहणाऱ्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटलांना खेडोपाड्यातील शेतकरी, शेतमजूर, दीनदलित व विकासापासून वंचित असलेल्या कुटुंबातील मुलींच्या उत्कर्षासाठी पडलेल्या एका सुंदर स्वप्नाची पूर्ती म्हणजे pravara कन्या विद्यामंदिर होय. पद्मश्रींनी 1969 साली कन्याशाळेचे छोटेसे रोपटे लावले होते. आज त्या रोपट्याचा विशाल वटवृक्ष झालेला आपण बघत आहोत. या शैक्षणिक संकुलातून गेली 56 वर्ष ज्ञानामृत प्राशन केलेल्या विद्यार्थिनी आज सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, तांत्रिक, विधी, औद्योगिक, वैद्यकीय, क्रीडा व संरक्षण अशा विविध क्षेत्रात देशविदेशात स्वकर्तृत्वाने उच्चस्थाने भूषवित आहेत. आज आम्हा सार्थ अभिमान आहे. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षात आमच्या विद्यालयात एकूण 2827 विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी 512 विद्यार्थिनी वसतिगृहात आहेत, तर 2315 विद्यार्थिनी स्थानिक pravara परिसरातून व शेजारील तालुक्यातून येतात. त्यांच्यासाठी संस्थेने 22 बसची व्यवस्था केली आहे. विद्यालयाच्या प्रगतीचा आरसा म्हणजे विद्यालयाचा निकाल. सांगण्यास आनंद वाटतो की मार्च 2025मध्ये पार पडलेल्या 10वी व 12वीच्या बोर्ड परीक्षेत आमच्या विद्यालयाने उज्ज्वल यश संपादन केले आहे. इयत्ता 10वीमध्ये 264 विद्यार्थिनी प्रविष्ट झाल्या होत्या. विद्यालयाचा निकाल 100% असून कुमारी भोसले ज्ञानेश्वरी सखाराम 97.80% गुण मिळवून विद्यालयात प्रथम आली.
12वी विज्ञान शाखा एकूण 244 विद्यार्थिनी प्रविष्ट झाल्या असून 99.18% निकाल लागला आहे. कुमारी झिंजाड प्रतीक्षा संतोष 86.50% गुण मिळवून प्रथम, तर 12वी कला शाखेचा निकाल 95.83% असून कुमारी वाणी सेजल गंगाधर 78.17% गुण मिळवून प्रथम. यावर्षी CETचा निकाल खालीलप्रमाणे. PCM ग्रुपमध्ये कुमारी भाकरे तेजश्री हिला 99.42% गुण, तर PCB ग्रुपमध्ये कुमारी सय्यद इकरा हिला 98.11% गुण मिळाले. चित्रकला विभाग शैक्षणिक वर्षात 288 विद्यार्थिनींना ग्रेड परीक्षेला बसल्या होत्या. एलिमेंटरी परीक्षेचा निकाल 100% व इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल 98% लागला. यावर्षी 98 विद्यार्थिनींना 10वी बोर्ड परीक्षेत सवलतीचे गुण मिळाले आहेत. यावर्षीपासून विद्यालयात शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेचे केंद्र सुरू झाले असून नोव्हेंबर महिन्यात परीक्षा पार पडल्या. 6 शाळेतील 502 विद्यार्थ्यांचा सहभाग. विद्यालयात गणपती तयार करणे, मेहंदी, राखी बनवणे, आकाशकंदील बनविणे, भेटकार्ड बनविणे असे विविध उपक्रम वर्षभर सुरू असतात. मराठी विभाग कोपरगाव येथे आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत कुमारी जान्हवी जोशी व कुमारी वेदिका दिवटे यांनी बक्षीस मिळवले. संस्कृत विभाग केंद्रीय संस्कृत विश्वविद्यालय यांच्याकडून 14 विद्यार्थिनींना प्रत्येकी 5000 रुपये शिष्यवृत्ती प्राप्त झाली आहे. संस्कृत ऑलिम्पियाड परीक्षेत 465 विद्यार्थिनी सहभाग घेतला असून जिल्हास्तरावर 67 विद्यार्थिनींची निवड, तर 2 विद्यार्थिनी राज्यस्तरावर पोहोचल्या. 48 विद्यार्थिनींना गोल्ड मेडल व प्रशस्तीपत्रक मिळाले आहे. सालाबादप्रमाणे मालपाणी संस्कृत पठण स्पर्धेत 58 विद्यार्थिनी सहभाग घेतला. या परीक्षेसाठी विद्यालयातून 75 विद्यार्थिनी सहभागी, त्यापैकी 28 विद्यार्थिनींना विशेष श्रेणी मिळाली आहे. तर केंद्रीय नवोदय प्रवेश परीक्षेसाठी 35 विद्यार्थिनींचा सहभाग. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी इयत्ता 5वीच्या 50 विद्यार्थिनींपैकी 10 विद्यार्थिनी पात्र, इयत्ता 8वीच्या 55 विद्यार्थिनींपैकी 9 विद्यार्थिनी पात्र असून NMMS परीक्षेत 39 विद्यार्थिनींपैकी 7 विद्यार्थिनी पात्र ठरल्या आहेत. ऑलिम्पियाड परीक्षा इंग्रजी, गणित, विज्ञान व हिंदी या परीक्षेत 229 विद्यार्थिनी परीक्षेसाठी सहभागी, त्यापैकी 28 विद्यार्थिनींना गोल्ड मेडल प्राप्त झाले आहे. राहता तालुका गणित विज्ञान प्रदर्शनात कुमारी श्रद्धा वाकचौरे हिचा तालुका स्तरावर दुसरा क्रमांक आला असून तिची जिल्हास्तरीय प्रदर्शनासाठी निवड झाली आहे.
संस्था स्तरावर व विद्यालयात राबविले जाणारे विविध उपक्रम. आत्महत्याग्रस्त कुटुंबातील मुलींना सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील, जलसंधारण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या निधीतून दत्तक घेऊन त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली जाते. संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर susmita_vikhe_patil यांच्या संकल्पनेतून नवनवीन उपक्रम राबविले जात आहेत. संस्था अंतर्गत आषाढी एकादशी निमित्त भव्य पावली, दिंडी व रिंगण सोहळा पार पडला. प्रत्यक्ष पंढरपूरचा भास लोणीत दिसून आला. शाळेतील 2000 विद्यार्थिनींनी यात सहभाग नोंदवला. पुस्तकी ज्ञानाबरोबर आपली संस्कृती व परंपरा यांचे ज्ञान मिळावे हा या पाठीमागचा उद्देश होता. तसेच संस्थेच्या तांत्रिक महाविद्यालयांनी एक्स्पो म्हणजे व्यवसाय मार्गदर्शन मिळावे म्हणून विद्यार्थ्यांना स्टॉल लावण्याची संधी दिली. या उपक्रमात अनेक विद्यार्थिनी सहभाग घेतला व शालेय विद्यार्थ्यांनी त्याचा आनंद लुटला. पदवी घेतल्यानंतर नोकरी न मागता व्यवसाय सुरू करून नोकरी देणारे बनावेत असा दूरदृष्टीचा उद्देश दिसून येतो. निवासी शाळांमध्ये एकाच प्रकारचे रुचकर व चविष्ट भोजन सर्व विद्यार्थ्यांना मिळावे या हेतूने सिंधू छाया सेंट्रलाइज किचन ही व्यवस्था नुकतीच pravara कन्या विद्यालयाच्या कॅम्पसमध्ये सुरू असून आधुनिक पद्धतीची यंत्रणा, भांडी, वाहतूक व्यवस्था केली. संस्थेतील सर्व निवासी शाळा व महाविद्यालयातील 5000 विद्यार्थ्यांना येथूनच जेवण पुरवले जाते. 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना नीट, CAT, JEE या प्रवेश परीक्षांना सामोरे जावे लागते. त्यासाठी pravara सेंट्रल ऑफ एक्सलन्स 2 वर्षापासून कार्यरत आहे. आपल्या शाळेच्या 113 विद्यार्थिनी या स्पेशल क्लासचा फायदा घेत आहेत. 11वीच्या 50 व 12वीच्या 63 विद्यार्थिनी. स्पर्धा परीक्षेची तयारी ही अगदी खालच्या वर्गापासून व्हावी या उदात्त हेतूने pravara फाउंडेशन कोर्स 1 जानेवारीपासून सुरू होत आहे. यातून विद्यार्थ्यांचा पाया पक्का होण्यासाठी मदत होईल. त्यासाठी गुणवंत शिक्षकांची नियुक्ती केलेली आहे. शिक्षकांची गुणवत्ता टिकून राहावी व काळाबरोबर त्यात वाढ व्हावी यासाठी संस्थेने गुणवत्ता सुधार प्रकल्प सुरू केला आहे. 3-3 दिवसांचे कोर्स सर्व शिक्षकांना देण्यात आले आहेत. यापुढेही ते चालूच राहणार आहेत. त्याचा फायदा निश्चितच विद्यार्थ्यांना होणार आहे. संस्थेच्या कृषी महाविद्यालय BSc agri यांनी पॉलीहाऊसची उभारणी करून त्यातून वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गेनिक भाज्या तयार करून पुरवल्या आहेत. स्ट्रॉबेरीसारखे पीक यशस्वीरित्या घेतले आहे. सर्वांसाठी तो एक कौतुकाचा विषय आहे. या सर्व उपक्रमांमागे विद्यार्थ्यांचा फायदा कसा होईल, त्यांना काळाबरोबर कसे बदलता येईल हा उदात्त हेतू संस्थेच्या CEO doctor susmita_vikhe_patil यांचा आहे. हे सर्व उपक्रम सुरू करण्यामागे त्यांचा फार मोठा सहभाग आणि दूरदृष्टी आहे. करिअर गायडन्स, व्यवसाय मार्गदर्शन करण्यासाठी समाजातील नामवंत उद्योजक, न्यायाधीश, पोलीस अधिकारी, डॉक्टर यांचे मार्गदर्शनपर व्याख्याने आयोजित केली जातात व वेगवेगळ्या तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन आयोजन केले जाते. विद्यालयात 21,000 ग्रंथांचे सोय असलेले सुसज्ज ग्रंथालय व वाचनालय आहे.
शैक्षणिक सहली. अभ्यासाबरोबर भौगोलिक, ऐतिहासिक पर्यटन स्थळांची माहिती व्हावी या दृष्टीने शैक्षणिक सहलींचे आयोजन केले जाते. यावर्षी गडकिल्ल्यांची माहिती व्हावी म्हणून प्रत्येक वर्गाची सहल गडकिल्ल्यांचा अभ्यास करण्यासाठी आयोजित करण्यात आली आहे. क्रीडा विभाग. विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक विकासासाठी विद्यालयात खो खो, व्हॉलीबॉल, कबड्डी, फुटबॉल, बुद्धिबळ, जलतरण, क्रॉस कंट्री, योगा यासारखे खेळ व त्यांचे मार्गदर्शन केले जाते. विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणासाठी तायकांदोसारखे खेळाचे प्रशिक्षण दिले जाते. सर्व विद्यार्थिनींना खेळात सहभाग घेता यावा या हेतूने गेल्या 2 वर्षापासून विद्यालयामध्ये आंतरकुलीन मैदानी स्पर्धांचे आयोजन केले जात आहे. तसेच शासकीय स्पर्धेतून तालुका स्तरावर 210, जिल्हा स्तरावर 242, विभागीय स्तरावर 194, राज्यस्तरावर 84 तर राष्ट्रीय स्तरावर 9 विद्यार्थिनींनी यश मिळवले. 19 वर्ष वयोगटात फुटबॉल संघाला राज्यस्तरावर दुसरा क्रमांक मिळाला. जंगले समृद्धी, गायके संस्कृती, रिंधे ज्ञानेश्वरी यांची मणिपूर येथे होणाऱ्या राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेत महाराष्ट्र संघात निवड झाली. 14 वर्ष वयोगटात सुकन्या मुरकुंडे हिची राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेत महाराष्ट्र संघात निवड झाली. हॉकी 14 वर्ष वयोगटाचा संघ राज्यस्तरीय स्पर्धेत द्वितीय क्रमांकावर. जान्हवी वाघमोडे, संस्कृती शेटे, श्रद्धा लबडे यांची राष्ट्रीय हॉकी स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड झाली आहे. 17 वर्ष वयोगटाचा संघ राज्यस्तरीय नेहरू हॉकी स्पर्धेत तृतीय क्रमांकावर. 19 वर्ष वयोगटाचा संघ राज्यस्तरावर सहभागी झाला. 19 वर्ष हॉकी संघातून समीक्षा रोहिदास लगड हिची राष्ट्रीय हॉकी स्पर्धेत महाराष्ट्र संघात निवड झाली. विद्यालयातून मागील वर्षी 29 विद्यार्थिनींना बोर्डाचे गुण प्राप्त झाले, तर चालू वर्षी 46 विद्यार्थिनींना ते प्राप्त होतील. जलतरण. लातूर येथे झालेल्या राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेत 11 खेळाडूंचा सहभाग. तसेच हैदराबाद येथे झालेल्या राष्ट्रीय दिव्यांग जलतरण स्पर्धेत कुमारी भक्ती ईश्वर आव्हाळे हिने द्वितीय क्रमांक मिळविला. विद्यालयाच्या यशस्वी वाटचालीस आम्हास संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय नामदार श्री राधाकृष्णजी विखे पाटील, जलसंधारण मंत्री महाराष्ट्र राज्य, सन्माननीय नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, माजी अध्यक्षा जिल्हा परिषद अहिल्यानगर, युवा नेते माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, डॉक्टर susmita_vikhe_patil, CEO pravara ग्रामीण शिक्षण संस्था लोणी व संस्थेचे सर्व संचालक, संस्था सचिव व सर्व पदाधिकारी, सर्व शालेय समित्यांचे अध्यक्ष, सदस्य, लोणी गावच्या सरपंच व पदाधिकारी या सर्वांचे मार्गदर्शन व सहकार्य आम्हास वेळोवेळी लाभते. याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. तसेच पालकांचेही मार्गदर्शन व मोलाचे सहकार्य लाभते. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मेस कर्मचारी, मॅनेजर, सुपरवायझर, विद्यालयातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी, स्वीपर, सुरक्षा कर्मचारी या सर्वांचे शाळेच्या प्रगतीत मोलाचे सहकार्य लाभते. ते यापुढेही लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करते. ज्यांच्यामुळे ही शाळा नावारूपाला आली त्या सर्व विद्यार्थिनींचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. मी सर्वांना नाताळच्या व नवीन वर्षाच्या शुभेच्छा व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
प्रवरेच्या भूमीवरती एक अवतरला कर्मयोगी, सहकारातून समृद्ध केली त्याने प्रवरेची भूमी. प्रवरेच्या भूमीवरती एक अवतरला कर्मयोगी, सहकारातून समृद्ध केली त्याने प्रवरेची भूमी. कष्टातून शेतकऱ्यांच्या पिकविले माणिक मोती, खेडोपाडी नेऊन शाळा लाविल्या ज्ञानज्योती. चालून फुले शाहू आंबेडकरांची वाट मोठी, वाहिला जन्म आपला सारा लोककल्याणासाठी. हा दीपस्तंभ सहकाराचा, दावी दिशा विकासाची. पद्मश्री विठ्ठलराव विखेंना अवघ्या pravara नगरीचा त्रिवार मानाचा हा मुजरा. जयकाराने घुमूया रे मिळून आज सारे, प्रवरेचा आसमंत सगळा. पद्मश्री विठ्ठलराव विखेंना अवघ्या pravara नगरीचा त्रिवार मानाचा हा मुजरा. जयकाराने घुमूया रे मिळून आज सारे, प्रवरेचा आसमंत सगळा. प्रवरेच्या भूमीवरती एक अवतरला कर्मयोगी, सहकारातून समृद्ध केली त्याने प्रवरेची भूमी. विटलेल्या गरजा व्याजापोटी जुलमी सावकाराने निरक्षर शेतकऱ्यांच्या शेत जमिनी हडपल्या न्यायाने. दारिद्र्य नशिबी आले, स्वाभिमान चिरडला गेला, धाव विठ्ठलाचा गेला, धावनी विठ्ठलाचा आला. पद्मश्रीच्या हो रूपाने धावनी विठ्ठलच आला. सहकाराची पाऊल वाट दिन रात ही चालूनी, लढले पद्मश्री शेतकऱ्यांसाठी स्वार्थ त्यागुनी. प्रवरा सहकारी साखर कारखाना उभारुनी, जपले हित शेतकऱ्यांचे जीवन समृद्ध करुनी. आशिया खंडात वाजविला डंका प्रवरा नगरीचा, सहकार आणि शिक्षणातून मार्ग खुला केला प्रगतीचा. कवी दीपक सूर्यवंशी लिहितो महिमा त्यांच्या कीर्तीचा. पद्मश्री
विठ्ठलराव विखेंना अवघ्या प्रवरा नगरीचा त्रिवार मानाचा हा मुजरा.
जयकाराने घुमूया रे मिळूनी आजो सारे, प्रवरेचा आसमंत सगळा. पद्मश्री विठ्ठलराव विखेंना अवघ्या प्रवरा नगरीचा त्रिवार मानाचा हा मुजरा. जयकाराने घुमूया रे मिळूनी आजो सारे, प्रवरेचा आसमंत सगळा. पद्मश्री विठ्ठलराव विखेंना अवघ्या प्रवरा नगरीचा त्रिवार मानाचा हा मुजरा. जयकाराने घुमूया रे मिळूनी आजो सारे, प्रवरेचा आसमंत सगळा. प्रवरेच्या भूमीवरती एक अवतरला कर्मयोगी, सहकारातून समृद्ध केली त्याने प्रवरेची भूमी.